नमस्कार, आपल्या सर्वांचं स्टार ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. पुणे शहरामध्ये परीट समाजाचा भव्य दिव्य असा राज्यस्तरीय वधूवर मेळावा संपन्न होत आहे. या वधूवर मेळाव्याला महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून परीट समाजातील शिक्षित, लॉन्ड्रीधारक, व्यावसायिक, सर्व क्षेत्रातील वधूवर या ठिकाणी आज आलेले आहेत. या वधूवरांचं अ, वधूवर मेळाव्याचं जे आयोजन अ, दरवर्षी करतात, अशा आपल्यासोबत असणारे सुरेश नाना नाशिकर आहेत. नाना, या मेळाव्याचं वैशिष्ट्य काय आहे?
या मेळाव्याचं वैशिष्ट्य असं की हा सर्वसामान्यांच्यापासून ते उच्च शिक्षणापर्यंत सर्वांसाठी हा मेळावा असतो. या मेळाव्याचं दुसरं वैशिष्ट्य असं की या मेळाव्यासाठी मेळाव्याच्या अठरा वर्षापूर्वी मेळावा सुरू झाला तेव्हापासून कार्यकर्ते स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून संघटनेच्या नावाने मेळावा घेत असतात आणि त्यामुळे हे एक समाज हे एक या मेळाव्याचं वैशिष्ट्य आहे की समाज कार्यकर्त्यांच्या खिशातल्या पैशातून हा मेळावा आयोजित केला जात होता जात जात आहे. अशा प्रकारचे दोन त्याची वैशिष्ट्य आहेत. राज्यभरातनं का या ठिकाणी पालक वधूवर येतात आणि त्या राज्यभरच्या बाहेरनं सुद्धा या ठिकाणी पालक आणि वधूवर येत असतात. हे या मेळाव्याचं वैशिष्ट्य आहे.
या मेळाव्याचं नाव नोंदणी करताना काय काय पुरावा घेतले जातात?
पुरा- मेळाव्याचं फॉर्म भरताना पुरवे पुरा पुरावा म्हणून काही फारसं घेतलं जात नाही. म- वधूचं किंवा वराचं नाव, त्याच्या कुटुंबाचं नाव, कुटुंबातल्या प्रमुखाचं नाव, त्याचा फोन नंबर, त्याचं वय आणि त्याची प त्याची माहिती, शिक्षण असं घेतलं जातं. त्याची इच्छा काय आहे, अपेक्षा काय आहे, हे त्या नोंदणीमध्ये घेतलं जातं. आणि या नोंदणीसाठी प्रवेश फी आणि आम्ही एक पुस्तक चांगल्या प्रकारचं काढत असतो. सगळ्या वधूवरांचं एकत्रित असं रंगीत पुस्तक असतं आणि त्या पुस्तकाचा खर्च असं या आमच्या नोंदणीमध्ये होत असतं. याला बाकीचे पुरावे आम्ही काही घेत नाही.
या मेळाव्याला अंदाजे किती वधूवर आले असल्यास तुम्हाला वाटतं?
आता या या मेळाव्याला कमीत कमी इथं समोर जे बसलेले बसलेले दिसत आहेत त्याच्यामध्ये कमीत कमी सातशे तरी आत्तापर्यंत आलेले असावेत असा आमचा अंदाज आहे. सात सात सातशेच्या वर वधूवर मेळावे वधूवर आलेले असावेत आणि त्यांच्याबरोबर पालक मिळून जवळजवळ हजाराच्या आसपास ही संख्या आता या ठिकाणी दिसते.
नमस्कार. आज परीट समाजाचा एकोणीसावा आपला वधूवर मेळावा इथं संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने मी माझी ओळख सांगते. मी विमल खंडाळे. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये मी हे पुण्यातून काम चालू केलेलं होतं. त्याच्यानंतर हे युवकांनी त्यांच्या हातात घेतलं, त्याला एकोणीस वर्ष झाले. मी पंच्याऐंशीमधून काम चालू केले. मग माझ्याबरोबर जे काम करणारे होते नाना नाशिकर, रामभाऊ राऊत, रामभाऊ पैलवान, नारायण पवार हे सगळे माझे सहकारी त्या टायमातले. आत्ता ते काम पुढं चालू ठेवलं त्याचा आनंद आहे. आणि हा मेळावा पुणे शहराला गजबजून टाकतो. प्रत्येकाच्या घरात पाहुणा येतो, जसं स्वतःच्या घरातलं लग्न असल्यासारखं. महाराष्ट्रात याच्यासारखा मेळावा कुठंही होत नाही. अगदी चंद्रपूर, भंडारा इथून लोक नागपूरपासून येतात, याचा मला अभिमान आहे. आणि हे काम असंच पुढं चालू राहायला या युवकांनी चालू ठेवलं याचा मला आनंद आहे. आणि याचा सहभाग परीट समाजाने भरपूर फायदा घेतलेला आहे. भरपूर लग्न आणि स्मरणिका काढतात, स्मरणिका चांगल्या प्रकारची काढतात आणि इथले कार्यकर्ते स्वतःचा वैयक्तिक पैसा लावून हे कार्यक्रम घेतात. कोणी बघायसाठी तरी यावा हा मेळावा असं मी आग्रहाचं म्हणते. ज्यांच्या घरात मुलं मुली ते येतातच. आणि इथं जे आत्ता आहेत ग्रॅज्युएशन मुलं मुली इथं भरपूर सापडतातच. धन्यवाद.